नमस्कार मित्रांनो, बघा नमो शेतकऱ्यांना आता गुड न्यूज मिळाली आहे. बघा त्यांचे पैसे आता किती तारखेला मिळणार आणि कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार ते हे तारीख जाहीर झाली आहे. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा पी एम किसानचे पैसेही मिळाले आणि आता संजय गांधीचेही मिळाले, पण आता नमोचे कधी मिळणार हे त्यांना आतुरतेने वाट बघत आहे. बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे एकही हप्ता मिळाला नाही, कोणाला फेब्रुवारी आणि मार्चचा राहिला तर कोणाला आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही. अशा बऱ्याच काही समस्या होता. बघा तर आज किती रुपये मिळणार? बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही आणि ते एका हप्त्याचे वंचित राहिले आता. बघा तर आता बघा नमो शेतकरी योजना, बघा पी एम किसान सन्मान निधी योजनेचे आता दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले जातं. पण आता बघा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्याचे एक आतुरतेने लक्ष देऊन राहता. तर बघा आता या संदर्भात आता माहिती आपण पाहणार आहोत की आता नमो शेतकऱ्यांना महासन्मान निधीचा योजनेचा दोन हजार रुपये कधी मिळणार आणि या संदर्भात आता काही माहितीही पाहणार आहोत आपण. तर बघा तर काही ठिकाणी आता सांगितले जातं की बघा पी एम किसानच्या धर्तीवर आता नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू झाली आहे. बघा आता याच खालील आता म्हणजे बघा की वार्षिक सहा हजार रुपये देण्यात येत आहे. आता नमो शेतकऱ्यांना महासन्मान निधी योजनेत आता महासन्मान निधीत आता त्यांना पाच हप्ते आतापर्यंत वितरित केले आहेत. पण बघा आता दहा हजार रुपये शेतकऱ्यांना खात्यातनी जमा करण्याचे त्यांनी आता राज्यातनी जवळपास एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना नमो महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता वितरित करण्याचे त्यांनी सांगितले आहे. तर बघा आता हप्त्याची प्रतीक्षा अलीकडे आहे. बघा पी एम किसानच्या एकोणीसवा हप्ता पी एम किसानने शेतकऱ्यांना खात्यात जमा केला. पण बघा आता नमो शेतकऱ्यांना आतुरतेने वाट बघत आहात. आता नमो शेतकऱ्यांना योजनेचा हप्ता कधी शेतकऱ्यांना मिळणार या संदर्भात आता माहिती देखील काय दिलेली आहे. आणि आता बघा राज्य सरकारने एक जाहीर काढला, त्या जाहिरामध्ये त्यांनी योजनातनी सुरू केली आहे. त्या योजनातनी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी काहीतरी एक आतापर्यंत पाच हप्त्याची जमा केली आहे. पण बघा आता तर पी एम किसान अठरावा हप्ता आणि एकोणीसवा हप्ता जमा झाले. पण आता बघा नमो शेतकऱ्यांचा पाचवा हप्ता जमा झाला आहे. पण आता नमो शेतकऱ्यांना एक्क्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार हा नवीन शेतकऱ्यांना योजनेचा फायदा मिळतो. बघा आता परंतु आता आता सहाव्या हप्त्याची नमो शेतकऱ्यांना आतुरतेने वाट बघत आहे. तर यांचा सहावा हप्ता कधी मिळणार या संदर्भात त्यांनी एक महत्त्वाची मा माहिती सांगली आहे. बघा तर निर्णयानुसार आता मंजूर झाली आहे की आता बघा त्यामुळे आता तुमचे पैसे किती तारखेपर्यंत देण्यात येत आहे. तर त्यांनी लास्ट तारीख दिली आहे पंधरा पंधरा मार्च रोजी तुमचे पैसे पूर्णपणे पडून जातील हे त्यांनी सांगितले. तर बघा प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यातनी दोन हजार रुपये पडण्याचे त्यांनी निश्चित केले आहे. बघा काही शेतकऱ्यांच्या मनातनी एक शंका निर्माण झाली असेल की आमचे पैसे पूर्णपणे मिळणार की नाही. बघा तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च दोन्ही महिन्याचे पैसे मिळणार. बघा काय होतं कसं, कोणाला एका महिन्याचे मिळतात, कोणाला दोन महिन्याचे मिळतात, असं पण पडूनच जातात, पण टाईम बाय टाईम पडतात. आज पंधराशे पडले तर उद्या पंधराशे पडतात, असे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये किंवा दोन हजार रुपये असे मिळून जातात. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. बघा तुमच्या जर काही समस्या असतील ना आपल्याला नक्की कळवा. बघा आणि ज्यांचे ज्यांचे कोणाचे पैसे राहिले तर हे आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तुमच्या समस्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. आणि ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती किती मिळाला तेही आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्याने चॅनलला सबस्क्राईब तर.